सर्व मंगल मांगल्ये शिवे सर्वार्थ साधिके शरण्ये त्र्यंबके गौरी नारायणी नमस्तुते. आज आपण श्री क्षेत्र इंदुवासिनी देवी या पवित्र भूमीमध्ये प्रवेश करत आहोत. स्वामी गणेशानंद सरस्वतीजी महाराज त्यांचं जन्मगाव इथेच आहे. बाल्यकालामध्ये त्यांनी गहिनीनाथ गडावरती आणि प्राथमिक अभ्यासक्रम केला. त्यानंतर ते आळंदीला गेले. आळंदीवरून त्यांनी ऋषिकेश, हरिद्वार, वाराणसी इत्यादी ठिकाणी उच्च शिक्षण घेतलं व 1969मध्ये ते या ठिकाणी आले. वामनभाऊ महाराजांच्या म्हणण्यानुसार ते या मंदिरावरती आले. मंदिरावरती आल्याच्यानंतर त्यावेळेला इथे केवळ एक मंदिर आणि एक छोटीशी राहण्याची व्यवस्था होती की ज्याला गोपूर असं म्हणतात. त्याच्यातच त्यांनी जवळजवळ 7 वर्ष काढले आणि 7 वर्षाच्या नंतर गावावाल्याने त्यांना एक जमीन दिली इथे एकत्रित करून आणि त्या जमिनीच्या आधाराने ते या ठिकाणी राहिले. परंतु जीवनभर त्यांनी आपली संन्यासी परंपरा कधी खंडित होऊ दिली नाही. इंदुवासिनी देवी अर्थात विंध्याचलवासिनी देवी, इलाहाबाद आणि वाराणसीच्या मध्ये एक विंध्याचल पर्वत आहे. त्या पर्वतावरती इंदुवासिनी विंध्याचल निवासिनी देवी आहे आणि ती देवी कुण्यातरी एका भाविक भक्ताने आपल्या परिसराला सुख समाधान शांती देण्यासाठी या ठिकाणी त्याने येऊन त्याची स्थापना केली. ही 450 वर्षाची घटना आहे. आणि मग ते ज्यावेळेला देवी बसवली त्यावेळेला एक छोटंसं मंदिर डोंगराच्या मध्यभागामध्ये घनदाट झाडी आणि अगदी जंगल असल्यामुळे इकडे फार लोकांचं येणं दुराप आहे. तरी पण अशा अवस्थेमध्ये भक्तांची जी येण्या जाण्याची किंवा यात्रेची किंवा दर्शनाची जी लालसा आहे ती परिपूर्ण करण्यासाठी जगज्जननी जगदंबा माता या ठिकाणी विराजमान झाली. एका छोट्याशा मंदिरामध्ये 200 वर्षापर्यंत हे देवीचं मंदिर राहिलं. त्याच्यानंतर एका सज्जनाने हे मंदिर आपल्याला पुत्रसंतती नाही म्हणून देवीची उपासना करून देवीची प्रसन्नता झाल्याच्या नंतर त्यांनी त्या पुत्रसंतती व्हावी या निमित्त झाल्याच्या निमित्ताने त्याने हे देवीचं मंदिर बनवलेलं आहे. हे माझ्या बाजूला जे मंदिर दिसतंय आपल्याला उजव्या हाताला, ते देवीचं मंदिर त्यांनी बनवलं होतं. त्याच्यानंतर त्याने हे जो पुढचा गोपुर आहे तो त्यांनी बनवला होता. त्याच्यानंतर हा जो परिसर आहे हा अत्यंत पहाडी परिसर होता. आचार्य स्वामी गणेशानंद सरस्वतीजी महाराज हे या ठिकाणी जवळजवळ 1969मध्ये आले. आल्याच्या नंतर त्यांनी सुरुवातीला लोकसहभागातून या मंदिराच्या परिसरामध्ये अशा दगडाच्या भिंती घातल्या आणि या मंदिरामध्ये माती आणून या ठिकाणी बसण्यासाठी थोडी व्यवस्था केली. व्यवस्था केल्याच्या नंतर त्यांच्या कालामध्ये त्यांनी या ठिकाणी पलीकडे त्यांच्या निवासासाठी एक लाकडी इमारत बनवलेली आहे. याच्यानंतर पाठीमागचं एक मंदिर आहे, आपल्या या मंदिराच्या पाठीमागच्या बाजूला ते मंदिर दिसेल आणि ते मंदिर त्यांनी बनवलं होतं या मंदिरातली देवी त्या मंदिरामध्ये घेऊन जाण्यासाठी. पण मंदिर परिपूर्ण झाल्याच्या नंतर योगायोगाने या मंदिरातली देवी पाठीमागे काही जाऊ शकली नाही आणि म्हणून त्यांनी तत्काल दुसरी एक मूर्ती त्या मंदिरामध्ये आणून बसवली. त्या ठिकाणी महादेवाची मूर्ती, विठ्ठल रुक्मिणीची मूर्ती आणून बसवलेली आहे. ते मंदिर त्या पाठीमागच्या बाजूला आहे. हळूहळू स्वामी गणेशानंद सरस्वतीजी महाराजांनी या परिसराला भजन, पूजन, कीर्तन, प्रवचन इत्यादी गोष्टींचा वारसा दिला आणि देवीची भक्ती माणसाच्या मनामध्ये जागी केली. या ठिकाणी होणारी प्राचीन काळातली पशुहिंसा होती तिला त्यांनी दूर केलं आणि जवळजवळ 55 वर्षापूर्वी त्यांनी या ठिकाणी अखंड हरिनाम सप्ताहाचं आयोजन केलं. त्या सप्ताहाच्या निमित्ताने परिसरातील जवळजवळ 100 गावातील भाविक भक्त जुन्या काळातल्या साधनेने म्हणजे बैलगाडीने येत होती आणि या देवीचा उत्सव 9 दिवस ते करत होते. अशा पद्धतीने या देवीच्या मंदिराचे डेव्हलप झालेलं आहे. याच्यानंतर जेव्हा ते या ठिकाणावरती राहिले तेव्हा त्यांनी या जगदंबेचा प्रचार भारतभर आणि भारताच्या बाहेरसुद्धा अनेक ठिकाणी जाऊन आपल्या भक्तमंडळींना देवीचं महात्म्य पटवून दिलं आणि हळूहळू देवी मंदिराकडे लोकांची येण्याची गर्दी वाढू लागली.
की या ठिकाणचं इंदुवासिनी देवी या मातेचं जे महत्त्व आहे हे गेल्या अनेक कित्येक दिवसांपासून अनेक भाविकांसाठी एक मोठं श्रद्धास्थान म्हणून हे पाहिलं जातं. मी या संस्थांचा भाविक असून माझ्या जन्मापासून मी या ठिकाणी वेळोवेळी आणि प्रत्येक वर्षी देवीच्या दर्शनासाठी येत असतो.
या मंदिराची परंपरा अशी आहे, नवरात्रामध्ये 9 दिवस उत्सव होत राहतो. या उत्सवामध्ये पहिल्या घटस्थापनेपासून तर दसऱ्यापर्यंत हरिकीर्तन, प्रवचन, भजन, त्याबरोबर गोंधळी गीतं आणि आराध्यांची गाणे होत राहतात. येणाऱ्या भाविक भक्तांच्या द्वारा या मंदिरामध्ये मंदिराच्या बाहेर पूजा अर्चा केली जाते. मंदिरामध्ये विशेष करून पंचोपचारे पूजा, षोडशोपचारे पूजा, राजराजेश्वरी पूजा आणि शास्त्रामध्ये ज्या वेगवेगळ्या प्रकारच्या पूजा आहेत त्या पूजा देवीच्या वेगवेगळ्या उत्सवाच्या निमित्ताने केले जातात. या मंदिरामध्ये जवळजवळ छोटे मोठे वर्षभरामध्ये आणि 13 उत्सव करण्यात येतात आणि प्रत्येक मंगळवारी, शुक्रवारी, रविवारी उत्सव केले जातात. त्यानिमित्ताने इकडे होम हवन केले जातं. येणाऱ्या भक्तांच्या द्वारा देवतेंची पूजा आणि देवतेंना प्रसाद दिला जातो व येणाऱ्या भाविकासाठी महाप्रसादाची व्यवस्था या ठिकाणी करण्यात येते. मार्कंडे मुनीने सप्तशती ग्रंथामध्ये असं म्हटलेलं आहे, दारिद्र्य दुःख भयहारिणी का त्वदन्या सरोपकार करणाय सदाद्र चित्ता. संसारातलं आणि मानवी जीवनातलं अर्थात अज्ञानाचं दारिद्र्य, दुःखाचं दारिद्र्य, लोभाचं दारिद्र्य, कामक्रोधाचं दारिद्र्य हे घालून जगदंबा त्या जागेवरती ज्ञानाचा दिवा भाविक भक्ताच्या अंतःकरणामध्ये प्रज्वलित करते व त्यामुळे भाविक भक्ताच्या अंतःकरणामध्ये एक समाधानाची लहर सातत्याने जागी राहते. म्हणून भाविक भक्त सातत्याने या जगदंबेच्या दर्शनासाठी पुन्हा पुन्हा येत राहतात.
या ठिकाणी देवीच्या दर्शनाच्या माध्यमातून आध्यात्मिक समाधानाबरोबरच इतरही ज्या सामाजिक गोष्टी आहेत, शैक्षणिक गोष्टी आहेत, याही या ठिकाणावरून प्रसार होताना दिसत आहेत आणि यामुळे या संस्थांच्या परिसरातील आणि तालुक्यामध्ये आणि जिल्ह्यामध्ये आणि राज्यामध्ये अनेक विद्यार्थ्यांना या वेगवेगळ्या या उपक्रमांचा आणि शैक्षणिक बाबींचा नक्कीच फायदा होत आहे.
स्वानंद सुख निवासी आचार्य स्वामी गणेशानंद सरस्वतीजी महाराज हे अत्यंत प्रतिकूल परिस्थितीमध्ये उत्तर भारतात जाऊन शिक्षण घेऊन आले होते. त्यांच्या मनामध्ये एक भावना होती की या ठिकाणी येणाऱ्या विद्यार्थ्याला उत्तर भारतातील शिक्षण कसे उपलब्ध होईल असा त्यांचा एक मनसंकल्प होता आणि तो संकल्प पूर्ण करण्यासाठी आम्ही या ठिकाणी वेद, उपनिषद, व्याकरण, न्याय, वैशेषिक, पूर्वमीमांसा, उत्तरमीमांसा इत्यादी ग्रंथाचे, महाभारत, रामायण आणि भागवत आणि 18 पुराणं तसेच गाथा, गीता, भागवत, ज्ञानेश्वरी या सर्व विषयाचे परिपूर्ण शिक्षण देऊन त्या विद्यार्थ्यांना अन्य राज्यामध्ये जाऊन म्हणजे डॉक्टर संपूर्णानंद संस्कृत विश्वविद्यालय वाराणसी, जे की जगातील सर्वात संस्कृत मोठे विश्वविद्यालय, येथे परीक्षा उत्तीर्ण करून अशा विद्यार्थ्यांना आम्ही भौतिक शिक्षण आणि आध्यात्मिक शिक्षण दोन्ही पद्धती शिक्षणाचे या ठिकाणी प्रदान करतो. या ठिकाणी येणारा प्रत्येक वृद्ध व्यक्ती दर्शनासाठी आल्याच्या नंतर त्याची जेवणाची व्यवस्था करण्यात येते. तसेच एखादा वृद्ध असाही असेल, त्याला घरी राहण्याची व्यवस्था नसेल तर अशांसाठी या ठिकाणी आवास, निवास आणि भोजन आणि त्याबरोबर आध्यात्मिक काही चर्चा करून त्याच्या मनाला मानसिक समाधान लाभेल अशा प्रकारचा प्रयत्न या ठिकाणच्या महंताच्या द्वारा, महाराजांच्या द्वारा सातत्याने करण्यात येतो.
स्वामीजींची विशेषता ही होती त्यावेळेस आम्ही ऑब्झर्व केलं की जे ह्या परिसरात ऊसतोडी कामगारांचे, म्हणजे हा बीड जिल्हा हा ऊसतोडी कामगारांचा जिल्हा म्हणून ओळखला जातो. आज महाराष्ट्रात बीड जिल्हा म्हणजे ऊसतोडी कामगारांचा जिल्हा समजला जातो. तर त्यावेळेस आम्ही शिक्षण घेताना ह्या परिसरातले खूप विद्यार्थी ते शिकत होते, पण त्यावेळेस स्वामीजींनी कुठल्याही प्रकारचं कोणाकोण अपेक्षा न करता त्यांचं एकच ध्येय होतं की हे माझ्या ऊसतोडी कामगारांचे विद्यार्थी मुलं ते उच्च शिक्षित झाले पाहिजे, शिकले पाहिजे आणि त्यांनी उच्च पदावर काम केलं पाहिजे. आणि असंच झालं आहे की आज मुंबईसारख्या ठिकाणी किंवा पुणे, मुंबई अशा ठिकाणी की विद्यार्थी खूप काम करत आहेत स्वामीजींच्या माध्यमातून.
एखाद्याला आई नाही, एखाद्याला वडील नाही, एखाद्याला दोन्ही नाही किंवा एखाद्याला आई वडील असूनसुद्धा त्यांचं सांभाळण्याचं सामर्थ्य नाही, त्यांना शिक्षण देण्याची योग्यता नाही, अशा विद्यार्थ्यांना आम्ही या ठिकाणी 5वीपासून पुढे घेतो तर MA पर्यंत आम्ही त्यांचं शिक्षण करतो. त्यामध्ये त्यांना आध्यात्मिक शिक्षण देतो आणि त्याच्याबरोबर शाळा कॉलेजाचं शिक्षण देतो. त्याच्यासाठी आमच्याकडे 11वी 12वीचं कॉलेज आहे आणि त्याच्यानंतर 12वीच्या नंतर BA पर्यंत कॉलेज आहे. या ठिकाणी आर्ट, कॉमर्स आणि सायन्स या साऱ्या विषयाचं शिक्षण देऊन अशा विद्यार्थ्यांना आपल्या पायावरती उभा राहण्याचा सातत्याने प्रयत्न करतो.
श्री क्षेत्र इंदुवासिनी देवी संस्थान गणेशानंदगड पिंपळनेर या ठिकाणी आम्ही बाल्यवयामध्ये शिक्षण घेण्याकरता आलो असताना जे काही आमच्या जीवनामध्ये शिक्षण मिळालं ते योग्य पद्धतीने मिळालं या गुरुकुलामध्ये. आणि आमचे जे स्वामीजी आहेत श्री गुरुवर्य महामंडलेश्वर 1008 स्वामी त्रिवेंद्रानंद सरस्वतीजी महाराज यांच्याकडे आमचं जे काही शिक्षण घेण्याचा योग आला ते अतिशय उच्च दर्जाचं आम्हाला शिक्षण मिळालं आहे. माझ्यासारखे असे हजारो विद्यार्थी स्वामीजींकडे शिक्षण घेऊन गेलेले आहेत. काही गव्हर्मेंट सर्वंट आहेत, तर काही बिझनेसमध्ये सक्सेस आहेत, तर काही विद्यार्थी मोठे कीर्तनकार आहेत, तर काही विद्यार्थी संगीत क्षेत्रामध्ये उच्च शिक्षण घेऊन संगीत शिकवतात, प्रदर्शित करतात.
महानिर्वाणी आखाडा या आखाड्यातून मला महामंडलेश्वर केल्यामुळे येणाऱ्या साधू संतांचा हे एक घर आहे. जसं प्रापंचिकाचं घर असतं तसं संन्यासी महात्म्यांचं हा आश्रम आपले स्वतःचे घर आहे. जसे स्वतःचे घरी आल्याच्या नंतर नातेवाईक सारी व्यवस्था करतात, तसे येणाऱ्या प्रत्येक साधू संन्याशांचे, महात्म्यांचे, वारकऱ्यांचे या ठिकाणी आपल्या परिवारासारखे समजून त्यांना अन्न, वस्त्र, निवारा व जाण्या येण्यासाठी लागणारा मार्गाचा वेळ असतो तो दिला जातो. सन्मानाने त्यांना जिथे जायचं आहे तिथे नेऊन सोडवलं जातं आणि त्यांचा आदर या ठिकाणी परमेश्वराच्या स्वरूपामध्ये करण्यात येतो. अशी परंपरा, संन्यासी परंपरा या आश्रमाची आहे आणि हा आश्रम पूर्णतया संन्यासी परंपरेचा असल्यामुळे संन्यासी परंपरेचा आदर केला जातो व त्याचबरोबर वैष्णवांचा व इतर संप्रदायातल्या आचार्यांचा बी आदर आणि महात्म्यांचा आदर करण्यात येतो. या देवस्थानाला दिवाबत्ती करण्यासाठी एका श्रीमंत माणसाने 53 एकर जमीन 250 वर्षापूर्वी देवस्थानाला दान केलेली आहे. मधल्या कालखंडामध्ये ही जमीन बऱ्याच लोकांकडे विभाजित झाली होती, परंतु आचार्य स्वामी गणेशानंद सरस्वतीजी महाराज ऋषिकेश हरिद्वारावरून इथे आले आणि या देवस्थानावरती त्यांनी आपलं निवासस्थान बनवलं जगदंबेची सेवा करण्यासाठी. त्यावेळेला बऱ्याच लोकांनी ही जमीन परत केली देवस्थानाला. त्यापैकी 25 एकर जमीन आता सध्याला देवस्थानाच्या ताब्यामध्ये आहे. या 25 एकरमध्ये आपण सातत्याने वेगवेगळ्या प्रकारची पिकं घेत राहतो. आता आपण या ठिकाणी 4 एकरमध्ये ही वृक्ष लावलेली आहेत बलाबलिमाची, त्याच्यानंतर आपण सागाची वृक्ष लावलेली आहेत. ही केवळ आणि केवळ विपासना केंद्र चालवण्यासाठी आपल्याला हे वनीकरण असावा, त्याच्यामध्ये एक मानसिक संतुलन असावा, याच्यासाठी या जमिनीचा वापर आता आपण करतो. याच्यानंतर उरलेल्या 10 एकरमध्ये वेगळ्या वेगळ्या प्रकारचे आपण आयुर्वेदिक औषधी लावून या ठिकाणी एक आयुर्वेदिक हॉस्पिटल चालवण्याची क्षमता आहे. हॉस्पिटलचं बांधकाम जवळजवळ अर्ध्यावरती आलेलं आहे, बाकी उरलेलं बांधकाम लवकरात लवकर तयार होईल आणि या जमिनीमध्ये येणारी वनस्पती सर्व समाजाच्या उपयोगी येईल अशासाठी देवस्थान सातत्याने प्रयत्न करत आहे.
विपश्यना, ध्यान मंदिर आणि Meditation हे सगळे तिन्ही एकच शब्द आहेत. म्हणून मी स्वामीजींना सांगितलं की मला तुमच्या इकडची जागा द्यावी आणि स्वामीजींनी पण चांगलं काम आहे, हे माझ्या एकटीचं काम नाही, हे समाजाचं काम आहे, म्हणून ते मला नेहमी प्रोत्साहन देत असतात की हो तुम्ही जे करतात हो ते आम्ही करतो, हो त्याला परवानगी आहे.
आपली भारतीय परंपरा ही हजारो वर्षांपूर्वींची आहे.
आपल्या संस्कृतीमध्ये ध्यानधारणेला अतिशय महत्त्व आहे आणि ध्यानधारणेसाठी विपश्यना केंद्र इथं सुरू होत आहे. त्यासाठी माझा माझ्या गावकऱ्यांतर्फे, माझ्या महिला भगिनींतर्फे आशाताई मिसाळ यांना पूर्ण पाठिंबा आहे आणि जे काही सहकार्य गावाकडून लागेल, माझ्याकडून लागेल, माझ्या माता भगिनींकडून लागेल ते देण्यास आम्ही उत्सुक आहोत.
आत्तापर्यंत या ठिकाणी अनेक प्रकारचा विकास करण्यात आलेला आहे. एक दवाखान्याची बिल्डिंग बांधण्यात आलेली आहे, एक भोजनालय बांधण्यात आलेलं आहे, याच्यानंतर विद्यार्थ्यांचं वसतिगृह बांधण्यात आलेलं आहे, याच्यानंतर वृद्धासाठी एक मोठी बिल्डिंग बांधण्यात आलेली आहे, याच्यानंतर या परिसराला सुशोभित करण्यात आलेलं आहे, या ठिकाणी भव्य दिव्य एक गोशाळा बनवलेली आहे. हे तर भौतिक विकास आहे. पण याच्यानंतर स्वामीजींच्या मनामध्ये अशी भावना होती की माझ्या या गडावरती, मठावरती जे दुरून लोक येतात, आयुर्वेदिक औषध घेण्यासाठी येतात, त्यांच्यासाठी एक वन औषधी परिपूर्ण शेतामध्ये पिकावी हा त्यांचा एक मानस होता आणि तो हळूहळू आम्ही पूर्ण करत आहोत. त्याच्यानंतर त्यांचा दुसरा एक मानस होता की माझ्या या मठावरती अनेक प्रकारचे विद्यार्थी यावात आणि त्यांनी आध्यात्मिक शिक्षण घ्यावा आणि त्यांचं भलं व्हावा, हा एक त्यांचा उपक्रम होता, तोही आम्ही या ठिकाणी पूर्ण करण्याचा प्रयत्न केला. यानंतर त्यांनी पैठणमध्ये एक जागा घेऊन ठेवली होती आणि त्या ठिकाणी एक सुंदर असं कॉलेज चालावा अशी त्यांची एक मनस्थिती होती आणि तेही आम्ही ती बिल्डिंग बनवली, तिकडे कॉलेज चालू केलेलं आहे. अशा स्वामीजींच्या अनेक अनेक संकल्पना होत्या, त्या आमच्या परीने आम्ही सर्वतोपरी पूर्ण करण्याचा प्रयत्न केलेला आहे. आता त्यांच्या कल्पनेच्या पलीकडची एक गोष्ट आहे, त्यांच्या कल्पनेच्या पलीकडची एक गोष्ट आहे आणि ती आहे विपसना केंद्र. विपसना केंद्र ही अत्यंत चांगली संकल्पना आहे. आशाबाई मिसाळ यांनी माउंट आबूला जाऊन आणि ते एक विशेष प्रकारचं ध्यान मंदिर त्यांनी पाहिलं होतं आणि पाहिल्याच्या नंतर आपल्याकडे असंच ध्यान मंदिर असावा अशा संकल्पना त्यांनी राबवल्या आणि त्यामुळे एक भव्य दिव्य 8 एकरमध्ये आम्ही या ठिकाणी विपसना केंद्र बांधण्याचा प्रयत्न करत आहोत. यानंतर वृद्धांसाठी एक वृद्धाश्रम या ठिकाणी आहे, पण तो छोटा आहे, तो मोठ्या प्रमाणामध्ये बनवायचा आहे. याच्यानंतर पहिलीपासून तर MA पर्यंत कॉलेज असलं पाहिजे, त्याच्यासाठी आमच्याकडे 12वी, 11वी, 12वी, MA आणि BA पर्यंत कॉलेज आमच्याकडे आहेत. कारण का की गावामध्येच एक पहिली ते पाचवीपर्यंत दहावीपर्यंत कॉलेज असल्यामुळे नवीन कॉलेज आम्हाला या ठिकाणी मिळणं मुश्किल आहे. आणि म्हणून या ठिकाणी आम्ही आता इंग्लिश मीडियम कॉलेज चालवण्याचा आमची एक मनस्थिती आहे. आणि याबरोबर अनेक शैक्षणिक उपक्रम आहेत. शैक्षणिक उपक्रमामध्ये एक कॉलेज आहे, आयुर्वेदिक कॉलेज आहे, कृषी कॉलेज आहे, याच्यानंतर गांधर्व महाविद्यालयाचं एक गायनाचं कॉलेज आहे, वादनाचं कॉलेज आहे. या साऱ्या कॉलेजाला हळूहळू आम्ही या ठिकाणी आणून परिसरातील सर्व विद्यार्थ्यांना त्याचा लाभ होईल अशा पद्धतीची व्यवस्था करण्याचा एक संकल्प केलेला आहे. 50 वर्षामध्ये हा मठ कशा पद्धतीचा राहील याच्यासाठी आम्ही एक आराखडा तयार केलेला आहे आणि तो आराखडा या ठिकाणी ठेवून जाणार आहोत. जरी यदा कदाचित माझं हे शरीर या ठिकाणी पंचमहाभूतामध्ये विलीन झालं तरी उत्तराधिकाऱ्याने त्या साऱ्या गोष्टी पूर्ण करायच्या आहेत, जशा मी स्वामीजींच्या साऱ्या गोष्टी पूर्ण केल्या.